तर इथे माझ्या सबस्क्रायबर भेटलेले आहे, मला कमेंट करतात, मला भेटवते. तर बघू शकता, काय नाव आहे तुमचं? दीपाली. तर इथे आता डोंगरी वसतिगृहाला आले. रिलायन्सला जाऊन बघितलं तर इतकी गर्दी होती ना, बापरे, पाय ठेवायला जागा नव्हती. तेवढं काही मला शूट नाही करता आलं तिथे. आता डोंगरी वसतिगृहाला खूप दिवसांनी आले, खूप दिवसांनी तो म्हणजे लागलेलं एक्झिबिशन तुम्हाला दाखवते. हाँ, ऐसे यूज किया है मैंने स्टोन का, बहुत अच्छा है.
कॉफी टेबल है.
हाँ, कॉफी टेबल पे कुछ ऐसे बाउल पे ऐसे रखने के लिए बहुत अच्छा दिखता है.
पेपर सही जगह मिल गया तो और सुंदर लगेगा.
हाँ, ये आपने किया है सब?
मेरे वाइफ.
वाइफ ने?
इसका team है.
बहुत अच्छा है. बघू शकता इथे यांनी यांच्या वाईफने केले सगळं, मस्त आहे. चला, किती छान छान design.
आणि हे मंगळसूत्रांचे काय प्राइस आहे?
हे पुढच्या लाईनीतले 150चे आहेत, बाकी वेगवेगळे आहेत.
तर इथे आम्ही आलेलो आता रिलायन्समध्ये. तर इथे माझ्या सबस्क्रायबर भेटलेले आहे, मला कमेंट करतात, मला भेटवते. तर बघू शकता, काय नाव आहे तुमचं?
दीपाली सांगते.
दीपालीच नाव आहे माझं पण दीपाली, त्यांचं पण दीपाली आहे. त्यांचा मुलगा काय नाव आहे? मल्हार. कितीला जातो? फोर्थला. माझा पण मुलगा फोर्थला ए फिफ्थला आहे. हा का? छान वाटलं, मस्त. चला, बरं शॉपिंग. बाय. तर इथे मी रिलायन्सला आली होती आणि आता ऑफर चालू होते 15 ऑगस्टच्या वगैरे. तर खूपच म्हणजे आता मी बघायला आली होती, म्हटलं काय वगैरे असं बघून फिरून येऊ, कारण आम्ही गावात आलो होतो, गावात कामच होतं आमचं, त्याच्यामुळे म्हटलं बघून येऊ आपण रिलायन्सला जाऊन वगैरे. तर खूपच गर्दी आहे आणि भरपूर ऑफर चालू होत्या. त्यात माझे सबस्क्रायबर भेटले होत्या, दीपालीच नाव आहे, भेटवलं मी तुम्हाला. तर खूप छान वाटलं, पहिल्यांदा सबस्क्रायबर भेटल्या फर्स्ट टाईम मला ह्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर ते दाखवता आलं, भेटवता आलं, मस्त वाटलं. तर तेच आता दुसरं काम आहे आम्हाला, तर म्हटलं चला बघून येऊ. कॉलेज रोडच्या आम्ही रिलायन्सला आलो होतो. तर असं चला आता डोंगरीला वगैरे जाऊ आम्ही आणि तिथलं तुम्हाला दाखवते. तर इथे आता डोंगरी वसतिगृहाला आले. रिलायन्सला जाऊन बघितलं तर इतकी गर्दी होती ना, बापरे, पाय ठेवायला जागा नव्हती. तेवढं काही मला शूट नाही करता आलं तिथे. आता डोंगरी वसतिगृहाला खूप दिवसांनी आले, खूप दिवसांनी तो म्हणजे लागलेलं एक्झिबिशन तुम्हाला दाखवते. हे नेहमीचे सिंह ना? आ? <laughs> नेहमीचे मातीच्या वस्तू किती भारी बा ना. ते असे छान दिसतात बा कलरपेक्षा हे असे ओरिजिनल मातीचे. काय 250.
बघू शकता सिरेमिकचं. ते लाकडी कुठे येते आपल्याला थोडी आयडिया येईल ना, तिथे जाऊन बघू आपण.
ठीक आहे तिथं.
हे नाही नवीन कलेक्शन आलंय काहीतरी, बघू शकता इथे नवीन काहीतरी आलंय.
हा.
भारी आहे ना टेक्चर वाला. हे ॲस्थेटिक लुक मधले हे असं डिश वर का या सगळ्या.
कुठून जायचं?
हे पाह्या या, वा किती मस्त आहे.
ते असं ठेवायचं बघ वरती.
ते तुम्ही करून देणार ना ते किचन खाली निश नाही का, त्याच्यामध्ये असं ठेवायला छान आहे, मस्त.
हा. असं ठेवायचं दीपा शोच्या वस्तू फक्त नावाला.
हा उलट भारी दिसतात.
हे बघ, हे असा कप कप नुसतं ठेवून द्यायचं, वापरायचं नाही.
हा हे पण या अशा हे आहे ना, आपण बाथरूम मध्ये करणार ना ते शेल्फ, ते आहे ना ठेवलेले.
ते आणले होते, ते घेतले होते, ते कुठे
इथे सगळ्या लाकडी वस्तू बघू शकता.
हे का?
ते सोपे महाराजा टाईपचे सोपे बघू शकता. असं डोंगरेला आहे. ड्रेसिंग टेबल कसं आहे वरतून, एवढा अँटिक आहे मस्त. हा एक छान आहे असं फर्निचर आहे. एक सोफा विचारला आम्ही असा 16,000ला, इतका भारी असा महाराजा टाईप आहे सिंगल. चला आता मध्ये जाऊन बघू काय आहे. सहारा आर्ट क्राफ्ट बघू शकता किती छान छान डिझाईन आहे.
आणि हे मंगळसूत्रांचे काय प्राइस आहे?
हे पुढच्या लाईनीतले 150चे आहेत, बाकी वेगवेगळे रेट आहेत.
कोणतं घेतलं?
त्याचा रेट इथं काढा तुम्ही.
हो, मग माझ्या तेच डोक्यात आलं म्हणूनच मागवलं.
आम्ही स्वतः ऑनलाईन देतो.
तर इथे एक्झिबिशन मध्ये एवढी काही गर्दी नव्हती, कारण नवीनच ओपन झालंय आता, म्हणजे 2-3 दिवस झाले ओपन होऊन. तर छान छान वस्तू होत्या, काही स्टॉल लागलेले नव्हते, पण जास्त कपड्यांचेच स्टॉल आहे.
छोटा मुलींचं पण किती छान आहे.
तर त्यातला मला एक स्टॉल खूप आवडला होता, पुढे तुम्हाला दिसेलच. तर इथे बघू शकता म्हणजे सगळे काश्मीरी, नंतर आपलं काय म्हणता कांजीवरम वगैरे असे कॉटन अशा म्हणजे साड्या, ड्रेसेस किंवा खूप म्हणजे अशा वस्तू होत्या.
आपण इथे नाही असं असतं नाही का
पण मग कपड्यांमध्ये मी कपडे वगैरे जास्त घेत नाही इथून. मी काही असं युनिक वस्तू असल्या, ज्वेलरी असली किंवा बांगड्या वगैरे छान मिळतात राजस्थानच्या, त्या बघते. तर इथे बघू शकता कॅप वगैरे एकदम छान छान म्हणजे बॅग्स होत्या ज्यूटच्या.
ते ते नुसतं अडकून घ्यायचं का असं?
तर इथे तेच बघत होतो आम्ही.
चिटकत असेल ते.
आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर पण इतकी छान छान म्हणजे ड्रेसेस वगैरे काही गोष्टी नवीनच उघडलंय म्हणून एवढी काही गर्दी नाहीये.
काही गोष्टी
तर दाखवते मी तुम्हाला सगळं.
हे बघ, हे ॲल्युमिनियमची किटली आण आणि असं कर. हे बघ हे.
त्याला मंडाला आर्ट म्हणता, मंडाला आर्ट.
तर तेच पुढे गेल्यानंतर अजून म्हणजे नुसते आता कपड्यांचे स्टॉल लागलेले होते, नाहीतर मग ज्वेलरीचे खूप लागतात, ज्वेलरीचे थोडेसे कमीच होते. तर मला ज्वेलरीमध्ये वगैरे आवडतात, म्हणजे काही गोष्टी घ्यायला कानातले वगैरे. तर इथे आता इथे कपड्यांचेच आहे इथे पण. आणि काही गोष्टी ना घरगुती पण असतात, म्हणजे घरातल्या ज्या यूज करतो ना आपण काही काही गोष्टी त्या सुद्धा असतात. जसं टूल्स वगैरे, घरात काय टूल्स आपण वापरतो ना किचनमध्ये, धार लावायचं वगैरे असं, म्हणजे अशा वस्तू पण असतात. तर इथे स्कर्टचं छान होतं लहान मुलींचं, बघू शकता. जरा वेगळे होते ह्यावेळेस.
घेतले होते ना आपण फ्रॉक तिच्यातली असे.
आणि बाकी मग बाकीचे तर कपड्यांचेच होते, बघू शकता तुम्ही. कपडे दिसताय तुम्हाला इकडे तिकडे सगळीकडे कपडे कपडे कपडे. आणि एक लोणचाचा स्टॉल लागतो, नेहमी लागतो, तर तिथे पण लोणचं इतके छान भेटतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, करवंदाचं, लसणाचं, मिरचीचं असे लोणचं असतात.
हे मी आवडते. इथे खूप
आणि इथे बघू शकता स्नॅक वगैरे ते सुद्धा होते. आणि तेच तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवतेच काही काही गोष्टी.
आहे ना?
हे बघ इथे किती गर्दी. काय इथे हे ट्रॅक्स पॅन्ट आहे का त्या? 78% ऑफ आहे डायरेक्ट, बघू शकता.
तर हे एक स्टॉल दिसलं, तिथे इतके छान ड्रेसेस होते, जसे बीचवर आपण घालतो ना ते तसे ड्रेसेस होते, म्हणजे व्हॅकेशन्सला आपण घालू शकतो बीचवर वगैरे फिरण्यासाठी तसे ड्रेसेस आहेत तिथे. तर तुम्हाला खूप आवडतील जर तुम्ही गेले तर. बघू शकता इथे कॉटनचे आणि इतके सुंदर सुंदर ड्रेसेस होते, तर मला तर खूपच आवडले होते, बघू शकता. पण तिथे जास्त दाखवता नाही आलं कारण घाई होती, घरी जायचं होतं, म्हणून म्हटलं चला पटापट दाखवू. अजून हे आता एक्झिबिशन महिनाभर असेल डोंगरी वसतिगृहातला, तर तुम्ही कधी पण येऊन भेट देऊ शकता जे नाशिकमध्ये राहत असेल ते. तर तेच अजून स्टॉल लागलेलेच नव्हते, जेव्हा खूप सगळेच लागतील ना तेव्हा अजून छान म्हणजे वस्तू तुम्हाला भेटतील तिथे.
नाही.
तर इथे बघू शकता ह्या घरगुती सगळ्या वस्तू होत्या या ठिकाणी, म्हणजे सगळं जे लागेल ते, मसाजर वगैरे. आता हे सुरी लावायचं म्हणजे काय धार लावायचं आहे, नंतर हेअर मसाजर, असे म्हणजे खूप प्रकार होते तिथे, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता.
हे काय असं
तर नाही.
हे काय हो?
हं?
काय हे बँडेज?
हा, ते दिसत काय रे?
काय माहिती काय डॉक्टरांचंच आहे.
पण त्या अंगठ्याच्या मध्येच आहे.
हा.
शुगर क्लिप आता है, शुगर डायबिटीज़ को कंट्रोल करने के लिए।
ओके.
लेफ्ट हैंड के पॉइंट पे लगाना रहता है डेली 20 से 25 मिनट।
ये कैसे है?
डेली बटन प्रेस करके रखिए ना।
कैसे ये? कैसा है?
800।
800.
मस्त आहे.
मसाजर आहे, मसाजर. चला 600ला, 650.
आपण कितीला घेतले ते?
छान घेतलंय आपलं हे असंच आहे.
ब्रँडेड आहे आपलं.
थांबा, इथले बँगल बघू द्या. हा थांबा, इयरिंग्स बघू द्या. किती? हा 50.
भेज दो ना.
इथे मस्त इयरिंग्स भेटल्या मला, इयरिंग्स भेटले 50-50लाच सगळ्या. तर बघू शकता इथं सगळं गणपतीचं, हे सगळं गणपतीचं आहे.
उसकी जगह पे वो देख सकते हो। अपने को एक एक चीज़ के रेट बता दीजिए। ये कैसी दी है आपने?
ये 300 वाला एक है, 350 वाला है।
गणपतीसाठी छान.
इसका फिक्स है अपने सब चीज़ का 130, 300, 150, ये 200, ये 60, ये 40 और ये 30.
हो ना, आता आपल्याला माहिती नाही गणपती केवढा नाही भारी ना असं.
ते आधी घ्यावं लागतं गणपती.
हा चला,
हा
मनुके आवडत असेल. हा
काही घेऊन पण ते काय काही थोडी घेऊन.
तर बघू शकता इथे लोणचं
हा लोणचा म्हणजे लोणचा
भारी ना वास लोणचं.
कमी काही ते काय पीठ.
हे काय वजन करायचं का? इथे सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे. 30-30 वाल्या बघू शकता. <laughs> प्लास्टिक आहे सगळं. सगळीकडे 30-30 30-30 रुपयाचं सगळं मिळून जाईल तुम्हाला. हे काय म्हणता प्लांटर वगैरे सगळंच. आवडतं शिक्षण, सगळं लाकडाच्या वस्तू बघू शकता. काय बघू शकता
हाँ.
मागे बघू शकता एकदम कॅबिनेट ओल्ड एकदम जमान्यातले, इतके छान दिसता घरामध्ये. आणि टेबल आहे बघू शकता, साईड टेबल, साईडने काय त्याला म्हणता, Lobby table, entrance lobby.
lobby.
आपण हे पहिले किती मी तुम्हाला सांगायचे ना,
हे सगळे आपले गार्डन मधले ठेवायचे, बघू शकता. तर किती 10 ते 15 हजार पर्यंत राहतात हे सगळे. ते मला नॉब्स बघायचे, थांबा बरं बघते इथे. नॉब्स, हे छोट्या छोट्या गोष्टी लाकडी सगळ्या जुन्या पद्धतीचे. पोळ्यांचा डब्बा. ऐकलं का या पेन? याचा रिफिल टाकायचे असेल. भारी आहे लाकडी तुम्हाला कायमचा.
तुझी गोष्ट बघ.
तर इथे बघू शकता मेटलच्या वस्तू सगळ्या घरात ठेवायच्या. वा, हे चमचे बघू शकता, पळी, पितळी सगळी, नंतर झाऱ्या. तर मस्त मधून बघून आलो आम्ही सगळं. आणि इथे सगळे फूड स्टॉल आहे, बघू शकता. इथे काय आहे? वेगळं आहे का इथे? काय आहे? कपड्यांचंच आहे का?
चप्पल घाल. सोफा.
वाव, अच्छा.
ज़्यादातर वहीं पे सेल होता है ये सब आइटम। तो मैं सर तो कारीगर है वहाँ पे, मतलब वहाँ से उसी के नाम से।
लेदरचं आहे सगळं, पर्स वीस. अरे याला काय म्हणता, काय म्हणते पापडला.
गुजरातचं आहे का सगळं? हे गुजराती आहे.
इथे बघा किती छान आर्ट.
तर इथे पूर्ण एक्झिबिशन मध्ये मला हा स्टॉल खूप आवडला. तर तिथे इतके छान छान गोष्टी, म्हणजे इतके छान DIY केले होते त्यांच्या वाईफने. तर इथे बघू शकता स्टोन पेंटिंग आणि इथे असं लाकडाचं गोल केलेलं आहे, त्याच्यावर मस्त पेंटिंग केलेली आहे. तुम्ही हे कुठे पण ऍड करू शकता, इतकं सुंदर दिसेल ना. तर म्हणजे त्याच्यात कोणते कलर ऍड करून तुम्ही. आणि मला ही युनिक गोष्ट वाटली मस्त स्टोन पेंटिंग. मी पण केलेलं आहे स्टोन पेंटिंग भरपूर, पण मी असं ठेवलेलं आहे, असं पण कॅनव्हासवर चिटकवून वगैरे असं कधीच नाही बघितलेलं, लावलेलं. तर मी म्हटलं चला, छान भेटली आयडिया मला. मला पण, मी पण करून बघेल आणि जेव्हा मी करेल ना तेव्हा तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करेलच. तर इथे कॅनव्हासवर इतके छान छान डिझाईन, इतके वेगवेगळ्या युनिक युनिक डिझाईन लावलेले होते त्यांच्या वाईफने आणि त्यांच्या वाईफनेच हे सगळं केलेलं होतं. मला तर खूपच भारी वाटलं. मला अशा गोष्टी खूप आवडतात, DIY केलेल्या किंवा छोट्या छोट्या गोष्टीतून इतकं सुंदर छान केलेलं वस्तू. मला तर खूपच नेचरपासून जसं सगळे स्टोन दगड आहे, नदीवर असे दगड भेटू शकतात तुम्हाला कुठे पण एकदम, आणि ते आणून त्याच्यावर मस्त कलर्स करून आपली क्रिएशन म्हणजे काही करू शकतो आणि लावू शकतो डिझाईन करून कॅनव्हासवर वगैरे. मला तर खूपच आवडलं.
हाँ, ऐसे यूज किया है मैंने स्टोन का, बहुत अच्छा है.
बघू शकता, इतकं छान आहे ना.
कॉफी टेबल है, मैगजीन है, पेपर वगैरह
हाँ, कॉफी टेबल पे कुछ ऐसे बाउल पे ऐसे रखने के लिए बहुत अच्छा दिखता है.
सुंदर लगता है। सही जगह मिल गया तो और सुंदर लगेगा.
हाँ, ये आपने किया है सब?
मेरे वाइफ इसका टीम है.
वाइफ ने? बहुत अच्छा है. बघू शकता इथे यांनी यांच्या वाईफने केले सगळं, मस्त आहे. चला, खूप छान. मला एक स्टॉल खूप आवडला स्टोन पेंटिंगचा.
ते बघ तो.
तर काय, मला एक स्टॉल खूप आवडला स्टोन पेंटिंग, इतकं छान डिझाईन केलं त्यांच्या वाईफने केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवलं, मला तितकं आवडलं तो स्टॉल जास्त आवडला मला, कारण मला DIY वगैरे खूप आवडतं बाकीच्या दुसऱ्या गोष्टी घेण्यापेक्षा. तुम्ही घेऊन नक्की घ्या, खूप छान दिसतं याच्यामध्ये वॉलवर.
हा स्कार्फ आणि हे ना.
तर वॉलवर खूप छान दिसेल, किचनमध्ये वॉल, कोणत्या पण वॉलवर तुम्ही लावले ना तीन पेंटिंग, इतकं छान दिसेल. नक्की या आणि भेट द्या डोंगरी वसतिगृहाला. स्टोन मेकिंग काय कॅनव्हास स्टोन पेंटिंग आहे ते स्टॉल येतो, तो सगळे स्टोनच्या वस्तू केलेल्या आहे, मस्त छान आहे कलर. तर इथे बघू शकता असं फिरून झालेलं आहे इकडे पण ह्या साईडला. आता बाहेर बघ नर्सरी ना कायम लागतं ना इथे
हा.
प्लांटची. मस्त डोंगरी वसतिगृह मैदान म्हणजे लागलेलं एक्झिबिशन लागलेलं, मस्त फिरून झालं, पण अजून काही स्टॉल आलेली नाही. आताच नवीन झालंय सुरू, 3-4 दिवस झाले आज सुरू झालंय. तर मला तर काय स्टोनचं आवडलं आणि एक मस्त छान मंगळसूत्र घेतलं मी. तर ते बोलले की कलर वगैरे काही जाणार नाही, एकदम मस्त भेटलं. बाकीचे कपडे वगैरे ते एवढे मला मी घेत नाही, एवढं काही आवडतं पण ते नाही घेत जास्त. आणि स्टॉल लागलेले नाही तिथे, म्हटलं चल तुम्हाला दाखवू आज, असंच म्हटलं फिरायला आलो तर चला ते पण बघून घेऊ आणि तुम्हाला पण दाखवता आलं. तर घरी आलोय आणि इथे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकात मस्त करते मी पालक डाळ करते तुरीच्या वरणामध्ये टाकून पालक. तर पालक डाळ आता शिजत टाकते याच्यामध्ये. तर आपल्या न्यूट्रीपॉटमध्ये पण पटकन होईल त्याची रेसिपी वगैरे, पण मग म्हटलं कियाला पण खाईल ना फिकी, म्हणून मग मी याच्यात बॉईल करत ठेवते कुकरमध्ये. भात टाकणार, पोळ्या करणार आणि त्याच्यानंतर काय म्हणता वांगे आणलेली मी काळ्या कलरचे, तर त्याचं म्हटलं मस्त फ्राय करू असं छानपैकी.
तर तो विचार चालला आहे, बघू आता. चला तुम्हाला दाखव. तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. मस्त पालक डाळ केलेली आहे छानपैकी. इथे बासमती राईस, चपात्या इतक्याच झाल्या. आणि मी आता करते मस्त वांग्याची काप. ते पण मस्त रव्यामध्ये असे घोळून बघू शकता. इथे मॅरिनेट केले मी आणि रव्यात घोळून मस्त डीप फ्राय करते. डीप फ्रायने कसं कडक येतं एकदम गरम. तर श्रावणामध्ये बेस्ट ऑप्शन आहे आपल्याला हे. खूप छान बघू शकता. तर इथे बघू शकता, इथे मस्त मॅरिनेट करून घेतलं. फक्त याच्यामध्ये अशी घोळून घेते रव्यामध्ये, बघू शकता असं. आता हे तुम्हाला दाखवते, क्रिस्पी झालेलं आहे एकदम, बघू शकता एकदम क्रिस्पी. बघू शकता मस्त क्रिस्पी क्रिस्पी वांग किती छान दिसतंय. वाव, आणि कडक पण झालंय, लगेच क्रिस्पी झाले बघू शकता. तर आता इथे मस्त तळते. तर इथे मस्त होत आहे आणि इथे एकदम बेस्ट ऑप्शन आहे श्रावणात. तुम्हाला फिश खायची इच्छा झाली तर तुम्ही अशी करू शकता वांग्याचे. इतकी भारी लागतंय ना, आणि शिजून पण जातामध्ये वरतून क्रिस्पी आणि मध्ये एकदम मऊ, खूप छान लागतंय. आणि रवा लावून तर खूपच मस्त लागतंय, क्रिस्पी लागतंय एकदम. तर इथे आता सकाळचे वाजले 10 आणि इथे चहा ठेवते आहे. आणि कालचा ब्लॉग मी संपवलाच नाही, म्हटलं चला आज बोलू. तर काल मस्त रिलायन्समध्ये आम्ही असंच गेलो होतो, सहज गेलो होतो. आणि तिथे मस्त म्हणजे एवढ्या गर्दीतून मला ओळखलं
माझ्या म्हणजे पहिल्याच फर्स्ट टाइम सबस्क्रायबरने मला ओळखलं. तिथे मला इतकं भारी वाटलं ना, आणि जास्त असं शब्द सुचत नव्हते, जास्त बोलायला सुचत नव्हतं, कारण पहिल्यांदाच भेटल्या. नाही तर मला असं वाटलं होतं खूप गप्पा माराव्या, नंतर असं गेल्यानंतर वाटत होतं की खूप गप्पा मारल्या असत्या, पण मग मला जास्त बोलायला पण म्हणजे सुचत नव्हतं की या जेव्हा पहिल्यांदाच एकदम सबस्क्रायबर बोलता की ओळखलं का, मी तुम्हाला कमेंट्स करते वगैरे, बघते व्हिडिओ, तर इतकं छान वाटतं ना. तर तेच खूप भारी वाटलं. दीपाली नाव होतं त्यांचं, तर त्यांना भेटून खूपच छान वाटलं. जर त्या व्हिडिओ बघत असेल माझ्या, तर मी तेच सांगेल की तुम्ही मला ओळखलं, बोलल्या माझ्याशी, मला खूपच छान वाटलं. आणि तेच एवढं बोलायचं होतं. म्हटलं चला, भारी वाटलं की ओळखलं मला, म्हणजे कोणतरी ओळखतंय. आता सुरुवात झाली ओळखायला. तर नाशिकच्या ज्या असतील त्या हळूहळू ओळखायला सुरुवात झाली आणि ह्या पहिल्या होत्या सबस्क्रायबर, त्यांनी मला मला ओळखलं. तर तेच मस्त वाटलं. मी घरी येऊन विहान त्यांना पण सांगितलं, त्यांना दाखवला व्हिडिओ आणि त्यांचा व्हिडिओ पण काढून घेतला. तर तेच thank you. आणि तेच असा होता माझा पूर्ण ब्लॉग. आणि मी एक्झिबिशनमध्ये गेली, तुम्ही बघितलं असेल, सगळ्या गोष्टी दाखवल्या. अजून तर स्टॉल बाकी तिथे लागायचे, स्टॉल तिथे पूर्ण लागतील ना तेव्हा अजून छान वस्तू तुम्हाला भेटतील. तिथे घरगुती जास्त वस्तू भेटतात आणि जास्त कपडे आहेत, पण कपडे पण कोणते काश्मीरी, नंतर असे नाही का कांजीवरम, काश्मीरी, लखनवी अशी कुर्ते आहेत. जर तुम्हाला नाशिकमध्ये नसतील भेटत एवढं, म्हणजे भेटणार नाही, पण तिथे मस्त भेटतील, छान क्वालिटीचे असतात. कारण मी घेतलेले लखनवी टॉप, तर इतके छान निघाले. आता दोनदा दोनदा धुतले तरी इतके मस्त निघालेले आहे, कलर जात नाही वगैरे. थोडे कॉस्टली भेटतात, पण मग एकदम छान क्वालिटीचे भेटतात. आणि बाकीच्या तर गोष्टी मग तुम्हाला स्टोनचं दाखवलं मी, स्टोन पेंटिंगचं, तो मला स्टॉल खूपच आवडला. घरामध्ये छान दिसतील. तर माझा विचार चालू आहे की किचनमध्ये इथे छान करावे अशा तीन पेंटिंग छोटे छोटे कॅनव्हासवर, किचन रिलेटेडच करेल काहीतरी. तर असा होता माझा ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. पूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.